नमस्कार ब्रेकिंग न्यूज बातमी गंगाखेड महाराष्ट्र इथून जनतेचा कर्णधार न्यूज सुपरफास्ट बातमी दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस पदग्रहण सोहळा नगरपरिषद गंगाखेडमध्ये नगरपरिषदेचा दर महिन्याला जनतेला आहवाल देवु जनतेच्या हितात काम करू अशी बोलताना माजी आमदार माननीय डॉक्टर मधुसूदन केंद्रे साहेब व गंगाखेड.
परंतु तुमच्या आम्ही कुठलंही कारण नाही, कारण आमचं सुद्धा पाठबळ तुमच्यावर आहे. मला आजच्या प्रसंगी काही बोलायचं नाही. आमचा दर महिन्याला आम्ही प्रकाशित करू की बाबा आम्ही काय काय कामं केले आणि काय काय नाही केले. कुठलीही अडचण आम्ही सांगणार नाहीत की ह्याच्यामुळं असं झालं आणि त्याच्यामुळं तसं झालं, कारण जनतेतली ही निवडणूक आहे, जनतेतून निवडून आलेले नगराध्यक्ष आहे आणि नगराध्यक्षाला एवढे पॉवर आहेत. कुणाच्या मनात काही शंका असू देऊ नका, नगराध्यक्षाला खूप पॉवर आहेत शिवसाहेब, बरोबर आहे? कुणी आला सोबत काय नाही आला सोबत, नगराध्यक्ष लोकनियुक्त नगराध्यक्ष आहे आणि पुन्हा त्याच्यातल्या त्याच्यात महिला नगराध्यक्ष आहे. ही काही सोपी गोष्ट नाही. उर्मिला केंद्रे, तुम्ही खूप नशीब घेऊन आलात, पहिल्या लोकनियुक्त नगराध्यक्ष आहेत. तुमच्या पाठीशी भक्कम अजितदादा आहेत, धनंजय मुंडे आहे, आमच्या बोर्डेकर ताई आहेत, तुम्ही पंकजा ताई आहेत. तुम्ही हे कामं करून दाखवा. गंगाखेडच्या विकासाची कामं जास्त आमच्या अपेक्षा नाहीत, परंतु सगळ्याला सोबत घेऊन, सगळ्या नगरसेवकाला सोबत घेऊन कुठलीही अडचण आली जगातली तर तुम्हाला माहित आहे डॉक्टर मधुसूदन केंद्रे की चीज आहे, अडचण येणार नाही. पण नशीबवान ह्याच्या म्हणतो की तुम्हाला काम करण्यासाठी खूप स्कोप आहे आणि तुमच्या सोबतीला ॲडव्होकेट मिथिलेश भाई आहे, आमचा क्षितिज आहे, आमचा संदीप आहे, आमचा अजित भाई आहे, आमचा गुंडाळे आहे, महिलांची बी टीम आहे, सगळ्या आमच्या चौधरी ताई आहेत, सगळे अनुभवी आहेत. तुम्ही बी हा सभागृह अनुभवलेला आहे. परंतु मला एकच सांगितलंय, प्रामाणिकपणानं जनतेची कामं हे झालीच पाहिजेत आणि जनतेनं म्हणलं पाहिजेत की बाबा खरोखर एवढी पारदर्शकता, चोवीस तासात समस्या सुटली पाहिजे, कुठलीही समस्या असो, कोणतीही समस्या असो. आज मला काहीच बोलायचं नाही, कारण तीस वर्षापासून मी बाईला गडीन गड्याला बाई करीत आलो.
आणि माझं पूर्ण लक्ष राहील शिवसाहेब नगरपालिकेवर. बाळासाहेब ठाकरेचं होतं रिमोट कंट्रोल, तसं आपलं रिमोट कंट्रोल आहे. म्हणजे नगरसेवक जरी चुकले हा निवडून दिले म्हणून तुम्ही चूक बी करता कामा नये. तुम्ही प्रामाणिकपणे काम करा. फंड्स आणायची जिम्मेदारी, आणखी काही करायची जिम्मेदारी आपले खासदार साहेब आहेत, बोर्डीकरताई आहेत, सगळ्या घटक, काही चिंता करू नका. अजितदादा आहेत, पंकजाताई आहेत, कोण कुठलाही नगर विकास खाता असो की आणखी कोणता असो, नगरपालिकेबाबतीत आम्ही कमी पडणार नाही एवढा शब्द देतो. आणि सर्व.
केंद्रे साहेब व गंगाखेड नगरी राणीसावरगाव येथे माननीय श्री दीपक भाऊ बोराडे धनगर समाजाचे योद्धे गंगाखेड नगरीमध्ये भव्य स्वागत. धनगर समाजाच्या व ओबीसी समाजाच्या वतीने गंगाखेड दीपक भाऊ बोराडे येथील समाज बांधवांसोबत संवाद साधला. ताकदीनं लढू आणि जिंकू असा निर्धार सर्व मल्हार मावळ्यांनी केला. राज्यात नमस्कार ब्रेकिंग न्यूज आजच्या बातमी पुणे महाराष्ट्र इथून लाईव्ह सुपरफास्ट बातमी महाराष्ट्रातील व देशातील व विदेशातल्या घडामोडी व पुरस्काराच्या शुभेच्छा व वाढदिवसाच्या शुभेच्छा राजकीय लोकप्रतिनिधी व सामाजिक कार्यकर्ते अभिनंदन. महापुरुषाच्या जयंती शेतकरी करता माहिती क्रीडा आरोग्य मनोरंजन विषयी माहिती अशा नवीन ताज्या बातम्या ऐकण्यासाठी पाहण्यासाठी आताच आमचे यूट्यूब चॅनल जनतेचा कर्णधार news channel subscribe like share करा व पुढे पूर्ण व्हिडिओ लाईव्ह पहा पुढे शेअर करा जनतेचा कर्णधार न्यूज. धन्यवाद.